साहब को कौन नहीं पहचानता?
राष्ट्रीय महामार्ग धुळे सोलापूर जो आहे 52, या नॅशनल हायवे धुळे सोलापूर हायवेवर या ठिकाणी कन्नड घाटामध्ये जे काही घाट आहेत, नॅशनल हायवे हा पूर्ण तयार झालेला आहे. जवळजवळ 15,000 कोटी रुपये खर्च या सरकारने यासाठी केले आहे. फक्त या ठिकाणी आउट्रम घाटातील 14 किलोमीटरचं सेक्शन आज बी बाकी आहे. आउट्रम घाटातील बोगदा जिथून सुरू होतो तिथपर्यंत हायवे बनलेला आहे. 14 किलोमीटर जिथे संपतो तिथून पलीकडे धुळ्यापर्यंत हायवे बनलेला आहे. मात्र त्या ठिकाणी त्याची किंमत 2016ला होती 3,500 कोटी. त्या टायमाला गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी जे आहे तर नॅशनल हायवेचा बोगदा सोडता बाकी कामाची त्या ठिकाणी BOTवर टेंडर काढलं. आज रस्ता पूर्ण झाला पण तो टनेल होत नाही. आज 2024ला त्या टनेलची किंमत झाली आहे 6,000 कोटी. तर त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांचं असं म्हणणं किंमत जास्त होते, हे परवडत नाहीये. पण मुळात आमच्या सरकारला असा प्रश्न आहे की जर तुम्हाला बोगदा बनवायचा नव्हता तर मग तिथपर्यंत हायवे बनवला कशाला? आज या ठिकाणी शेवटी जनतेचाच पैसा आहे ना, तो जनता टॅक्स भरते, त्याच्यानंतर हायवे बनवला. आणि आज 6,000 कोटी रुपये नाही म्हणजे ही मराठवाड्याची थट्टा आहे. एकीकडे गडकरी साहेब सांगतात माझ्याकडे पैशाची काही कमी नाहीये, मी हा हायवे बनवला, तो बनवला, आम्हाला अभिमान आहे. गडकरी साहेब हे महाराष्ट्राचे आहेत, चांगले मंत्री आहेत, त्यांचं आज भारतभर नाव आहे. आणि त्यांना आमची अशी विनंती आहे की त्या ठिकाणी उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा हा नॅशनल हायवे आहे. कारण धुळ्याला हायवे पोहोचल्यानंतर तिकडे पुढे आग्रा हायवे लागतो, आग्रा दिल्ली म्हणजे जम्मू काश्मीरपर्यंत माणूस जातो. इकडे सोलापूरला हायवे संपल्यानंतर या ठिकाणी पुढे बँगलोर हायवे म्हणजे कन्याकुमारीपर्यंत जातो. म्हणजे या ठिकाणी असं पूर्ण भागाला जोडणार हायवे. आणि आज या ठिकाणी धुळे ते सोलापूर हायवेला जेवढे खासदार आहेत, आज त्या ठिकाणी धुळ्याच्या म्हणजे बच्छाव मॅडम आहेत, त्या ठिकाणी जळगावच्या वाघ मॅडम आहेत, त्याचप्रमाणे संभाजीनगरचे संदीपान भुमरे आहेत, जालन्याचे त्या ठिकाणी कल्याणराव काळे साहेब आहेत, त्या ठिकाणी पुढे उस्मानाबादचे ओमराजे निंबाळकर आहेत, पुढे त्या प्रणितीताई शिंदे आहेत, त्यांना सगळ्यांना आम्ही भेटलो. त्यांना आम्ही असं सांगितलं. पुन्हा पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब त्यांनी आहेत. दुसरं आमचं गौताळा अभयारण्य आहेत. शंकरराव साहेब मुख्यमंत्री असताना 1986ला त्यांनी गौताळा अभयारण्याची घोषणा केली. त्यासोबत मेळघाट अभयारण्य झालं, ताडोबा अभयारण्य झालं. आज त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी लायन सफारी झाली, व्याघ्र प्रकल्प झाला. आज गौताळा अभयारण्याला काहीच नाहीये. आज ते वाघ खाली येऊन लोकांना खायला लागले, लोकांचे वासरं खातात, बकऱ्या खातात, शेती करणं अवघड झाले, लोकांना जनावरं पाळणं सुद्धा अवघड झाले.
बिबटे हल्ले करतात, वाघ हल्ला करतात. त्याचप्रमाणे त्या अभयारण्यामध्ये पूर्ण सागवान जंगल आहे. उन्हाळ्यामध्ये तिथे पूर्ण पानगळ झाल्यावर डोंगर तापतो. डोंगरातले जेवढे वन्य प्राणी, रानडुक्कर असेल, सांबार असेल, वनगाय असेल, हे सर्व प्राणी शेती पिकाचे नुकसान करतात. वानरं सुद्धा त्या ठिकाणी मकाचे कणसं खातात, त्या ठिकाणी कपाशीला बोंड आले ते बोंड खातात, हे सर्व नुकसान करतायत. म्हणजे गौताळा अभयारण्य शाप की वरदान असं आम्हाला त्या ठिकाणी म्हणायची वेळ आली आहे. आणि आज तर दुर्दैवाने ते आम्हाला शापच आहे, कारण गौताळा अभयारण्यासाठी सरकार कुठली उपाययोजना करत नाहीये. आम्ही सरकारला अनेकदा सांगितलेले की त्या ठिकाणी उन्हाळ्यात हिरवे राहणारे झाडं लावा, त्याचप्रमाणे असे असे जे मोहगुणी असेल, ज्याला फळं येतात, असे भरपूर प्रमाणात झाडं लावा, म्हणजे वानरं त्या ठिकाणी राहतील, त्यांना मधीच राहतील, त्यांना मधीच पाणी उपलब्ध करून द्या, त्यांना लपण उपलब्ध करून द्या, सावली उपलब्ध करून द्या, म्हणजे पर्यटनाच्या माध्यमातून एक पर्यटन त्या ठिकाणी वाढल आणि आमचं शेती पिकाचे नुकसान होणार नाही. त्यामुळं माझं नाव डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, मग मी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, पण या ठिकाणी कन्नड आमची कन्नड तालुका संघर्ष समिती जी आहेत या माध्यमाचा मी अध्यक्ष आहे, आमचे बाकी पदाधिकारी आहेत आणि सर्व गौताळा अभयारण्यामुळे बाधित असलेले शेतकरी या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी पंपधारक असतील, हॉटेलवाले असतील, हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण अनेक लोक उपाशी मारायला लागले. त्या हायवेला ज्यांच्या हॉटेल होत्या त्या बंद पडल्या, पेट्रोल पंप बंद पडले, अनेक लोकांनी आतमधल्या जमिनी विकल्या, हायवेला जमीन घेतली, आज त्या लोकांना आत्महत्या करायची वेळ आली आहे. केंद्र सरकार काय त्याची वेळ पाहत आहे का?
दादा, तुम्हाला
942220.
एक मिनिट. 94
22
22 20 20
82 84 82 84.
ये मेरा कॉल कर रहा था औरंगाबाद टाइम्स का. ये आया दादा, 914 है, देखो 914. सेव करो नंबर, दैनिक औरंगाबाद टाइम्स, शेख जाकिर.